नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, आता मी आलेले आहे पावस गावी. सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण आहे आणि इथे मी आमच्या नातेवाईकांकडे आले आहे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. अजून खूप फिरायचं आहे आम्हाला इथे. तर म्हटलं आता पावसाळा पण आहे आणि इतकं छान वाटते ना इथे, निसर्गरम्य असं वातावरण आहे. तर म्हटलं तुम्हाला पण हे दाखवावं. आमची कार आम्ही खाली पार्क केली आहे, पाहू शकता. उद्या आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. मंडळी, चॅनलमध्ये नवीन असाल तर आता वेळ घालवू नका, पटकन माझं चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा, कारण मी तुमच्यासाठीच असे छान छान व्हिडिओज रोज रोज बनवत असते. बाप्पाचं दर्शन घेण्याच्या निमित्ताने आज माझी माझ्या नात्यातील माणसांशी भेट झाली. एकत्र कुटुंब पद्धती आपल्याला पाहायला मिळते आणि खरंच खूप प्रसन्न वाटतं. हे छोटंसं बाळ आहे, किती वर्षाचं आहे? 4 वर्षाचं. तर हे मस्त ढोलकी वाजवतं. आताच्या युगात आपण मोठी माणसं छोट्या मुलांच्या हातात मोबाईल देतो, पण हे बाळ मोबाईल पासून थोडंसं दूर आहे, म्हणून तर छान ढोलकी वाजवायला शिकलं. बापरे, हे खरंच खूप कौतुकास्पद आहे. पहा, दोघांनी कशी एकमेकांना मस्त साथ दिली. पण छान बोलला आपण आरती. शुभमच्या मावशीचा मुलगा. आता आपल्याला 2 ढोलक प्लेयरची जुगलबंदी पाहायला मिळणार आहे. बघता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव. तुला काय आवडतं?
मला चिराग मारायला आवडतं.
काय डायरेक्ट त्याला तुला मारायला आवडतं? वा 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 वा, ग्रेट आहेस, ग्रेट आहेस.
आजही कोकणात नातेवाईकांच्या घरी गेल्यावर ही संस्कृती आपल्याला पाहायला मिळते.
झाली काय?
यापुढे हरवलेल्या नात्यांबद्दल थोडंसं जाणून घेऊया.
हे काय आहे? त्यांची मुलगी?
अजून तुम्ही आलाव नाही की काय?
कुठली मुलगी?
मी म्हटलं आलेच नाही अजून.
त्यांची मुलगी?
आजोबांची.
हो का, आजोबांची मुलगी म्हणते.
पहिल्यांदाच.
हा
अश्विनीची दोन दोन नाती, एक लग्नापूर्वीच एक लग्नानंतरच.
हो, आजोबांची मुलगी म्हणजे माझी बहीण.
होय. हो.
विचारलं नाही हिला मगाशी.
काय
मी ओळखलं नाही, बघितलेलं आहे तिला कधी, आता
म्हणजे
बघितलेलं.
हिला विचारलं तेव्हा.
मी पण आता मी बघितलं, पण बघितलं कुठे माहिती नाही.
म्हणजे विश्वनाथ काका ते बाबांचे भाऊ,
ताई म्हणते.
हो, ते माहित आता माहित आहे, पण तू नाही ना कधी आलेली.
आत्याचा मुलगा. नाही, मी पहिल्यांदाच बघते.
समीर आपला येतो पहिल्यापासूनच.
बाबांच्या काकाच्या, बाबांच्या आत्याच्या मुलाची, सॉरी मुलगी.
मुलगी.
मला तर बघा एवढं जवळचं नातं आहे, पण मला नातं पण पहिल्यांदा आणि एकदम मी कन्फ्यूज झाले.
जाऊ दे म्हणतो जातो.
मग तुझी मुलं कुठली?
मग जेवतायत.
आहे शुभमची मावशी म्हणजेच अश्विनीची बहीण.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
पण रात्री झोपले, उशिरा झोपला तो आता उठलाय.
मग हे एकच घर आहे?
नाही, हे आता वाढवलेलं आम्ही इथे पुढे घर एकच एकच.
अच्छा, म्हणजे घर एकच आहे असं आहे काय? मग मगाशी ते कार घेऊन होते पार्क केले ते कोण? ते मिस्टर? नाव काय तुझं?
मेघा मेघा मेघा.
आता बहिणीलाच नाव विचारायला लागतंय.
नाव माहिती नाही बहिणीच, माहेरचं आणि सासरचं एकच.
माहेरचं सांग. एकच आहे काय? बरं बरं बरं, चल मग बाय.
हा चल बाय. चल.
आज कुणाच्या घरी जायचंय, कुणाला भेटायचंय याबद्दलची सर्व माहिती मला अश्विनीच देणार होती.
आपण चाललोय मेघाच्या वडिलांकडे. म्हणजे मेघाच्या वडिलांना मी ओळखते, बाबांच्या सख्या आत्याचा मुलगा ना, पण ही मुलगी या घरामध्ये दिलेली आहे आणि हे मला माहिती नव्हतं.
काय एवढं काही लांब आहे.
कंठी पाहू शकता, कंठी कापसापासून बनवली, किती सुंदर बनवली आहे ना.
जाऊ देत नाही, मध्येच पाऊस येतात काहीतरी.
काय आहे?
नात्यामधील गोडवा पाहुणचारामध्ये उतरला, त्यामुळे दोन्ही गोष्टी छान वाटल्या. अश्विनीने दाखवलेलं प्रत्येक घर माझ्यासाठी नवीन होतं.
अच्छा,
आता मी मात्र प्रतीक्षेत होते की कधी एकदा मला बाबांच्या आत्याचं घर पाहायला मिळते ते.
छान वाटतं इकडे, आजूबाजूला किती सुंदर वाटतंय. आजोबांचं, तुझ्या आजोबांचं.
माझ्या आजोबांचं बाबा इकडची मुलगी ना, पण बाबांची बहीण नाही.
हां हां,
हे आता यांच्या मामांचं.
अच्छा, म्हणजे अश्विनीच्या पप्पांच्या मामाचं. चला,
मी ज्या ज्या घरी गेले ते सर्वच जण एकमेकांचे नातेवाईक होते आणि सर्वांनीच गणपती बाप्पाचं उत्तम प्रकारे डेकोरेशन केलं होतं.
अष्टविनायक.
प्रत्येक घरी गप्पा रंगल्या, जुन्या आठवणी उजळून निघाल्या.
पोसो पोसो त्याची वाट त्याची पावसान लावतात.
चिंबोणा.
लिंबू होणार होय.
आणि मग हे कोण?
हे काका म्हणजे भाऊ, पप्पांचे भाऊ, मामा.
मामाचा मुलगा.
मोठा.
झाडं पण सुंदर लावली.
ते पाणी पण भरलं होतं ना खाली रे. यंदा पाऊसच काय पडतो?
कोंबडी फिरतायत. चला, दोन्ही आहे.
आता वेळ होती बाबांच्या आत्याच्या घरी जाण्याची. खूप उत्सुक होते मी या घरी जाण्यासाठी. हो, हेच ते बाबांच्या आत्याचं भव्य दिव्य घर. पण आज मात्र प्रत्यक्ष इथे जाण्याची वेळ आली. बाबांचे आत्ते भाऊ म्हणजेच विश्वनाथ भाटकर काका, हे ओळखतात की नाही मला, हा प्रश्न होता माझ्यासमोर.
हिला नाही ओळखलं. नाही. माझा फोटो काढतोस होय?
<laughs> ओळखलं?
नाही, मी नाही सांगता येणार. तुझी बहीण काय अंदाजाने
मी ओळखलं म्हणून मी शूटिंग घेतलं.
नाही, पण तुला मी खूप दिवसात बघितलं नाही.
घरी आलेलात वरडीला, मुंबईला वरडीला घरी आलेलात.
हा, तेव्हा म्हणजे त्याला किती वर्ष झाले? तुझी जवळ 20 वर्ष होऊन गेले.
नाही नाही, त्याच्यानंतर एकदा मी बाबा घेऊन आले होते इकडे.
होय?
हा, तुम्ही ओळख करून दिलेली, तुमची मुलं तिकडे आंबे काढत होती.
असेल तर येऊन नाही.
त्याला 8-10 वर्ष झाली.
आत्ताची सध्या आत्ताच थोडं वेगवेगळं पुढचं आठवत नाही.
त्याला 8-10 वर्ष झाली. हेच ते बाबांचे आत्ते भाऊ ज्यांच्याबद्दल मी बोलत होते, विश्वनाथ भाटकर. तुम्ही शिक्षक होतात
बाबांचा शिक्षक, ह्याचा शिक्षक असं एकदा उभा केला होता तर चक्कर येऊन पडला होता.
आहे ना? तुमच्या सगळ्या आठवणी सांगायचे, पण ते तुम्ही खूप त्यांना पनिशमेंट खूप करायचे असं ते म्हणायचे. म्हणजे बाबांचा आत्ते भाऊ पण सख्खा आत्ते भाऊ, आणि ते शिक्षक होते आणि बाबांना शिक्षक म्हणून त्यांनी त्यांचं म्हणजे त्यांना शिकवलेलं आहे बाबांना.
घरामध्ये उभा केलेला आहे.
गावखडीमध्ये शाळेमध्ये होते.
मग चहा करू का?
थांबा, नको नको नको, थांबा. सगळीकडे आता पिऊन पिऊन हे झालं. माझे आजोबा म्हणजे यांचे सख्खे मामा. माझे आजोबा म्हणजे माझ्या वडिलांचे वडील.
भाचे सख्खे ना, नुसते सख्खे नाही, सख्खे लाडके मामा.
हा, म्हणजे बाबांच्या आत्याची मुले सगळी सुशिक्षित. आता हेच बघा, हे टीचर त्या काळी, आणि सर्व एक त्यांचे भाऊ आहेत पण ते सुपरिंटेंडंट होते इकडच्या आपल्या हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये. बाबांची आत्या, सख्खी आत्या म्हणजे तुमची आई. काय होतं, नेहमी येणं होत नाही ना, पण तरी मी त्यांना ओळखलं बरोबर.
चला आता आपण भेटूया शशी काकांना.
हो, मी इकडे असतो. मी येतो आधी मध्ये इथे. हो.
हाय.
मी मोठी मुलगी गोपाळची.
हा, गोपाळच्या तोंडासारखी, त्या तोंडासारखी.
हा, मी तुम्हाला मग तिकडूनच ओळखलं. मी विचारलं ते शशी काका आहेत काय?
हा, ते तुम्ही बोलताय ना, त्याच्यावर मी आता पान खाऊन बाहेर येणार होतो.
हा, हा, मी लांबूनच विचारते ते बसले आहेत ते कोण. काकी मला विचारायला लागतं.
हा?
अच्छा, या माझ्या काकी.
मला गोपाळ बोलता बोलता बोलता.
मी वकील आहे. हा, मी वकील आहे. तुम्ही पण ओळखत असाल ना मला. आता मी किती वर्षांनी बघते ना, मला आठवण म्हणजे बऱ्याच वर्षांनी आले मी आता. मी तुम्हाला ओळखते. तुमची मुलं मला बाहेर जरी दिसली तरी ती मला ओळखणार नाहीत. हां, तुमचे मामा म्हणजे माझे आजोबा. शंकर आजोबा, बाबांचे वडील. पण आता निदान निदान मी हा व्हिडिओ बनवलाय, तर तुम्ही सुद्धा हे पाहताय की तुम्हाला सुद्धा तुमचं हे आठवलं असेल, तुमची नाती. कारण असं होतं कित्येकदा की आपले सख्खेच असतात, पण आपलं जाणं येणं नसल्यामुळे त्यांना आपण ओळखत नाही बाहेर भेटले तरी. असेल. तुम्ही कोण विचारायला लागतंय? कोण कोण?
राहुल भाटकर.
राहुल भाटकर मला ओळखतो?
ही माझ्या मामांची नात, गोपाळ. गोपाळ.
बघा बघा कसं विचारायला लागतंय.
आमचा भाऊ आहे पण माहिती नाही.
म्हणजे हा माझा भाऊ आहे, पण मला माहित नाही.
ही पिढी
मी विचारते तुम्ही कोण?
मी राहुल भाटकर यांचा मुलगा.
हा, म्हणजे माझा भाऊ लागतो. तुला नातं कळलं का काय आहे ते? बाबांचा. हा, अरे वडिलांचा भाऊ म्हणजे काका लागतात, गोपाळ मामा नाही, काका. हे पण माझे काका ना, हे माझे काका, तसे माझे वडील तुझे काका आणि मी तुझ्या काकांची मुलगी. म्हणजे लक्षात राहतं ना.
त्याच्यामध्ये ही गोपाळची मोठी मुलगी, हा माझा मोठा मुलगा.
हा, मी यांना ओळखलं.
ओळखतोय.
कसं काय ओळखलं?
हा माझा धाकटा मुलगा.
हा, ह्याला मी ओळखलं. मागे तुम्ही मला ते आंब्याची बाग आहे ना, मागे बाबा घेऊन आलेल ना, तेव्हा तुम्ही मला घेऊन गेला होता तिकडे.
कुठे आठवत
आणि आंबे भरत होते तेव्हा ओळख करून दिलेली.
ही माझ्या मामाची नात. हा.
हे आमचे आपल्या कायम येऊन जाऊन आमच्या कॉन्टॅक्ट मध्ये असतात दोघं पण.
जावई आमची.
ते जावई?
दादांचे जावई.
अच्छा अच्छा, शशी काकांचे.
हा, शशी काकांची. ही शशी काकांची कन्या.
कन्या काय? अच्छा, मग हिलाच बघितलं असेल मी तेव्हा.
आणि ही पुढे दिली ही या दोघांची ही सून, म्हणजे आमची नातसून.
हो काय, अच्छा.
तुम्ही म्हटलं
हो, आम्ही येतो येतो मध्ये मध्ये.
आयुष्यमान भव. सुखी राहा.
चला बाय बाय. या आठवणी या व्हिडिओमध्ये कैद राहिलेत कायमच्या.
हे काय, हे चाफ्याचं झाड आहे वाटते.
चाफ्याचं आहे.
हे का आणलं?
चाफ्याचं मला दे, मग आमच्याकडे आहे चाफ्याचं.
हे चाफा आहे ना?
पाहिजे.
गोकर्णी ससा खातो तीस ना?
आणि तेरड्याचा गोकर्णीचा हिला पाहिजे नव्हतं काय रुपालीला?
हां हां,
चाचू नाही काय?
चला चला, पाऊस आला.
तेरड्याचा आईला पाहिजे.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते. आज सगळ्या नात्यांमध्ये मी अडकून गेले खरंच, कारण की काहीतरी वेगळं वाटलं मला आज.
जेवण झालं काय? तू का आमची वाटच बघत होती काय?
तर तुम्हाला मात्र आजच्या व्हिडिओबद्दल काय वाटलं मला नक्की सांगा आणि तुमचा एक्सपिरियन्स पण सांगा तुमच्या नात्यांबद्दल मला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास मात्र चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.